अरे जीव तळमळतो फक्त माझ्या या गोरगरीब आदिवासींसाठी. म्हणून गेल्या दोन हजार चौदा पासून आज चोवीस पर्यंत आपण बघतो आहोत आदिवासींची काय स्थिती आहे. मी फार निवडक मुद्दे घेणार आहे. भिन्न काढल्या जाते, इतकी बेइज्जत भारत स्वतंत्र झाल्यापासून कधीही झालेली नाही, काँग्रेसच्या काळात अजिबात झालेली नाही. आमच्या ज्यांनी आदिवासींची बेइज्जत केली अशांना देणार आहे का? नाही. अहो एवढंच नाही होत आहे, तरीही या शासनाला, केंद्रीय केंद्रीय शासनाला म्हणजे जाग नाही. आणि यांना जाग येण्यासाठी आपल्याला हा जो आजचा कार्यक्रम घेतला की सर्व आदिवासींनी आपले लोकसभेचे जे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार, जिल्हा परिषदचे सदस्य झाले, जिल्हा परिषदचे सदस्य त्यांचे राजयोग चांगले, त्यांना आमदारकीची तिकीट मिळाली आणि त्याहीपेक्षा अजून उच्चांक म्हणजे त्यांना खासदारकीची तिकीट मिळाली. ज्या काँग्रेसने
ज्या नवनीत राणा आता विद्यमान भाजपच्या तिकीटवर उभ्या आहे, गेल्या वर्षी त्यांना मेळघाटातून मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांनी लीड दिला होता. यावर्षी कशी परिस्थिती आहे? तुम्ही आता मेळावा घेतलेला आहे, कशा पद्धतीने पाहता?
मागील वर्षीची परिस्थिती थोडी वेगळी होती. त्याच्यामध्ये लोकशाही विचारांनी प्रभावित झालेले जे काही आमचे पक्ष होते त्या पक्षांचा त्यांना पाठिंबा होता. विशेषतः राष्ट्रवादी पक्षासारखा माणूस सोबत होता आणि त्याही वेळेस काँग्रेसची मोठी संख्या आमची असताना देखील काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी दाबून मतदान करून त्यांना निवडून दिलं होतं. आणि म्हणून आम्ही लोकशाही जगवणारी ही महिला आहे अशा प्रकारचा आमचा समज झाला होता आणि म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि लोकशाही विचार जगवणाऱ्या पक्षाच्या लोकांनी तिला मदत केली होती. ही परिस्थिती आ आजची परिस्थिती मात्र तशी निश्चितच नाही आहे, कारण बी जे पी आणि विशेषतः मोदी साहेबांचा हा जो राज्यकारभार जो आहे, ध्येय धोरण आहे, हे निश्चित लोकशाहीला पूरक नाही आहे, लोकशाही विरोधी आहे. नव्हे दडपशाही आणि हुकुमशाही निर्माण करणारी प्रक्रिया आहे. अशा दडपशाही निर्माण करणाऱ्या, लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या, लोकांमध्ये द्वेष निर फैलवणाऱ्या पक्षाच्या सोबत आता जनता यावेळेस निश्चित नाही. आणि म्हणून माझ्या सर्व आदिवासी बांधवांनी मनापासून ठरवलेलं आहे, लाख काही हो, परंतु यावेळेस लोकशाही मुलं जपणारे जे कोणते पक्ष असतील त्यांच्यासोबत आपण राहावं. आणि विशेषतः राईट फ्रॉम बिगिनिंग देशाची लोकशाही प्रक्रिया जेव्हापासून सुरू झाली तेव्हा तर देशात देशातच मुळात काँग्रेस होती. काँग्रेसला या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा मोठा वाटाच हा काँग्रेसचा होता आणि मग काँग्रेससोबत राहणं हे माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांनी ठरवलेलं आहे.
आज काय निर्णय झाला? आदिवासी समाजाने पाठिंबा दिलेला आहे बळवंत वानखडे यांना.
बळवंत वानखडे हे मुळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेस म्हणजे चळवळ, काँग्रेस म्हणजे राष्ट्रवाद, काँग्रेस म्हणजे मानवतावाद, काँग्रेस म्हणजे विज्ञानवाद, काँग्रेस म्हणजे भौतिकवाद, ह्या सगळ्या प्रकारची मूल्य जपणारा हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष म्हणून या सगळ्या माझ्या बन बंधू आणि भगिनींनी या पक्षासोबत राहायचा अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे की जो पक्ष बाबासाहेबांना देखील अगदी जवळचा होता. बाबासाहेब तेव्हा स्वतः विरोधात असताना जळतं घर म्हणायचे, पण आज मात्र माझ्या सगळ्या मागासवर्गीय बांधवांना मिळतं जुळतं घर जर कोणतं असेल आजच्या घडीला तर ते फक्त काँग्रेस आहे. आणि मग काँग्रेससोबत राहण्याचा आणि जाहीर पाठिंबा यांनी दर्शविलेला आहे. मला खात्री आहे की शंभर टक्के काँग्रेसची सीट निवडून आल्याशिवाय राहणार नाही.